ती बोलायला लागली, सगळे व्हिडिओ काढ की. ती काय बोलायला लागली?
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. मित्रांनो, आत्ता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे काल छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रभरात ठिकठिकाणी विविध कार्यक्रम पार पडले. शांततेत अगदी मिरवणुका निघाल्या. परंतु धाराशिव जिल्ह्यामध्ये जी घटना घडली काल धाराशिव शहरामध्ये जी मराठा समाजावरती अमानुषपणे लाठी हल्ला करण्यात आलेला आहे, त्या हल्ल्याचा सर्वप्रथम तर मी जाहीर निषेध करतो. मित्रांनो, हे प्रशासन मराठ्यांची गळचेपी करण्याचं काम करत आहे. मित्रांनो, हे गद्दारांचं सरकार, हे गद्दारांचं सरकार, हे नतद्रष्टांचं सरकार हे सर्वसामान्य कुटुंबातील तरुणांना वेठीस धरण्याचं काम करत आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त मराठा तरुणावर गुन्हे कसे दाखल होतील यासाठी हे सरकार प्रयत्न करत आहे मित्रांनो. कारण महाराष्ट्रामध्ये विविध जाती धर्माच्या वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंत्या ह्या होत असतात, पण त्यांना कुठेच अडथळा कुठं काय होत नसताना रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंतच्या मिरवणुका चालत असतात. परंतु छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांची मिरवणूक जर निघाली तर 9 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत हे शासनाचं जे काय त्याचं प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे शासनानं वेळोवेळी मराठ्यांची गळचेपी करण्याचं काम केलेलं आहे मित्रांनो. या महाराष्ट्रामध्ये रात्री 2-2 वाजेपर्यंत मिरवणुका वेगवेगळ्या ह्याचे चालतात, परंतु छत्रपती संभाजी महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, तर 10चं 10:30 झालं तर हे लगेच अमानुषपणे लाठी हल्ला करण्याचा प्रयत्न करत असतात मित्रांनो. हे वेळोवेळी घडत आलेलं आहे. अंतरवाली सराटीचा लाठी हल्ला ताजा असतानाच काल धाराशिवमध्ये रात्री 10:15, 10:15च्या आसपास लाठी हल्ला करण्यात आला. त्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता, मी या व्हिडिओमध्ये व्हिडिओ टाकतोय, तो सुरुवातीलाच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल ते काय की कशा पद्धतीनं अमानुषपणे लाठी हल्ला, अगदीच सर्व काही शांततेत असताना पोलीस प्रशासन बळाचा वापर करून लाठी हल्ला करत आहे. सरकारनं वेळीच त्याची दखल घेतली पाहिजे. तात्काळ जे कोणी दोषी असतील त्याच्यावरती बडतर्फी केली पाहिजे, त्यांचा इथून बडतर्फ करून काढलं पाहिजे. जे कोण मुजोर अधिकारी असेल, सर्वसामान्य लोकांना वेठीस धरण्याचं काम जे अधिकारी करत असतील, तडकाफडकी बदली करावी, बडतर्फ करावं याला सेवेतून, अन्यथा सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्यातून तीव्र स्वरूपाचा निषेध तुम्हाला उद्यापासून बघायला मिळेल मित्रांनो. सकल मराठा समाज लोहारा तालुक्याच्या वतीने निवेदन देण्यात येणार आहे की या मजूर अधिकाऱ्याचं बडतर्फ हे झालंच पाहिजे आणि हे माजलेल्या सरकाराची मस्ती उतरावायची असेल, हे मराठे वेडात दौडले वीर मराठे सात, या मराठ्यांनी दिल्लीच्या तख्ताला हादरा दिला, दिल्लीचं तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हे म्हणणाऱ्या मराठ्यांच्या अवलादीला जर हे महाराष्ट्र शासन कुठेतरी गळचेपी करण्याचा प्रयत्न करत असेल, मराठ्यांना अडकवून ठेवण्याचा प्रयत्न करत असेल, तर गाठ मराठ्याची हे लक्षात ठेवा. अटकेपार झेंडा फडकवणाऱ्या मराठ्यांची गाठ आहे लक्षात ठेवा. तात्काळ याचे बडतर्फ करा, अन्यथा गाठ मराठ्यांची एवढं सांगतो. मराठा लाख मराठा, आजवर लढलो मातीसाठी, एक लढा मराठ्यांच्या अस्तित्वासाठी. मित्रांनो, उठा, जागे व्हा. हे मुजोर शासन जर आपल्याला चिरडण्याचा प्रयत्न करत असेल, त्याची मस्ती उतरवण्यासाठी मराठा समाज हा एकवटलाच पाहिजे आणि तो आजपर्यंत एकवटलेला आहे, याच्या पुढे सुद्धा असेल. तात्काळ या मुजोर अधिकाऱ्याची बदली ही झालीच पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रभर मराठा समाजाच्या वतीने तीव्र स्वरूपाचं जनांदोलन हे उद्यापासून चालू होईल, एवढं सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.